दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजच्या दिवशी ही कथा तुम्हाला 2 मिनिटात असे ज्ञान देणार आहे जे तुम्ही आयुष्यभर काहीही करून मिळवू शकणार नाही. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक तुम्ही करू नका, कारण अर्धवट ज्ञान किती घातक असते हे तुम्हाला आज या कथेमार्फत समजेल. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्यावरती समस्या ज्या आहेत त्या दूर होतील आणि गुरुकृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये श्री gurudevdutta टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आपण झोपेत स्वतःला विसरतो, मग आपले रक्षण कोण करते? आपल्याला श्वास कोण घेतं? आपल्याला कोण जिवंत ठेवतो? तर तो आहे देव, भगवंत, आपले स्वामी. आपण त्यांचे नेहमी स्मरण केले पाहिजे आणि त्यांचे नेहमी आभार मानले पाहिजे. एकदा एक guru तपस्वी त्यांच्या शिकवणीत त्यांच्या शिष्यांना वारंवार सांगत असे, देव प्रत्येक कणाकणात उपस्थित आहे. या जगात अशी कोणतीही गोष्ट किंवा ठिकाण नाही जिथे देव उपस्थित नाही. प्रत्येक वस्तूला देव मानले पाहिजे आणि त्यापुढे नतमस्तक झाले पाहिजे. हे त्यांच्या शिक्षणाचे सार होते. त्यांचे शिष्य एक कुठेतरी जात होता. समोरून एक हत्ती वेगाने धावत आला. हत्ती चालवणारा सतत ओरडत होता, दूर व्हा, दूर व्हा, हत्ती वेडा झाला आहे. शिष्याला गुरूंनी सांगितलेले आठवले. तो उभा राहिला. माझ्यासारखाच देव हत्तीतही राहतो असा विचार करत तो आहे. देवाला देवाची भीती का वाटावी? तो रस्त्याच्या मध्यभागी खंबीरपणे उभा राहिला. हे पाहून हत्ती चालवणारा रागाने ओरडला, दूर हो, तू मरायला का तयार आहेस? पण तो शिष्य त्याच्या जागेवरून एक इंचही हलला नाही. त्या पिसाळलेल्या हत्तीने त्याला त्याच्या सोंडेने गुंडाळले, फिरवले आणि जोरात दूरवर फेकून दिले. तो गरीब जखमी शिष्य तेथेच वेदनेमध्ये कळवळत पडून होता. देवाने त्याला अधिक वेदना दिल्या होत्या हे पाहून त्याला जास्त वेदना होत होत्या.
त्याच्या वेदनापेक्षा त्याला देवाकडून वेदना जास्त होत होत्या ह्याचा त्याला जास्त त्रास होत होता. त्याच्या वर्गमित्रांनी त्याला उचलून आश्रमात नेले. तेव्हा तो गुरूंना म्हणाला, guru, तुम्ही म्हणता की देव प्रत्येक गोष्टीत आहे, बघा हत्तीने मला किती त्रास दिला आहे. तेव्हा guru त्याला म्हणाले, खरे आहे की देव प्रत्येक गोष्टीत आहे. देव हत्तीमध्ये नक्कीच राहतो, पण तो हत्ती चालवणाऱ्यामध्ये सुद्धा होता. तू त्याचा इशारा का ऐकला नाहीस आणि रस्त्यापासून दूर का गेला नाहीस? गुरुचे म्हणणे ऐकल्यानंतर शिष्याला त्याची चूक कळाली. मित्रांनो, या गोष्टीद्वारे आपल्याला एकच कळते की कोणतेही शिक्षण अपूर्ण समजून घेतल्यानंतर ते लाखो कारणे हे शहाणपण नाही, तर मूर्खपणाचे आहे. कोणतीही गोष्ट पूर्णपणे समजून घेऊनच ती अवलंब करावी. सर्वभूती भगवंत आहे याची खात्री पटायच्या आधी तो माझ्यात आहे हे पटले पाहिजे. कोणताही सोन्याचा दागिना असा म्हणत नाही की मला सोने भेटावे. त्याचप्रमाणे मला भगवंत बाहेरून कुठून भेटायचं आहे असे नाही समजूया, तो आपल्या जवळच आहे. मनुष्य बोलतो तसा जर वागला तर त्याला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. हे जर जाणले तर मी कोण आहे हे कळायला वेळ लागायला वेळ लागत नाही. सत्संग हात केला म्हणजे मी कोण आहे हे कळेल. साक्षी रूपाने नटलेला जो मी त्याला पाहायला जंगलात जायला नको. माझे पण सोडावे म्हणजे भगवंत चोहीकडे भरलेला आहे हे दिसेल. होय मित्रांनो, आपण नुसते तोंडाने म्हणतो पण त्याप्रमाणे वागत नाही, हे आपले मूळ चुकते. भगवंत माझ्यात आहे तसाच तो दुसऱ्यातही आहे हे आपण सोयीस्करपणे विसरून जातो. जसा खोलीतला दिवा प्रकाशाने सर्व खोली व्यापून टाकतो तसे हे सर्व भगवंताने व्यापून टाकले आहे. मी करता असून परमेश्वर माझ्याकडून करून घेत आहे. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा. तुम्ही खूप भाग्यवान आहात म्हणून हा श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्यासमोर आला आहे.
जर तुम्ही स्वतःला भगवंत मानत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा देव माझा भगवंत असे टाईप करा. मित्रांनो, फक्त भाग्यवंत लोकांसमोरच हा संदेश येत आहे. चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण भगवंत तुमच्यावर कृपा करत आहे. हे संदेश तुम्ही पूर्णपणे ऐकल्यानंतर तुमचे बंद पडलेले नशीब उघडण्याची ताकदसुद्धा या संदेशामध्ये आहे. सर्व काही करूनही सुख, शांती, समाधान, पैसा, शारीरिक पीडा, आजाराने तुम्ही ग्रासलेले आहात. घरात शांती नाही, कलह आहे, हातात घेतलेले काम पूर्ण होत नाही, पैशाची अडचण आहे, मुलांच्या भविष्याची चिंता आहे, तर मग त्या सर्वांवरती फक्त एकच उपाय, ते म्हणजे श्रीपाद प्रभूंचे पारायण. त्यांचे पारायण ऐकल्याने सुद्धा सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. म्हणून हा संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. हा संदेश तुम्ही न वगळता शेवटपर्यंत ऐका. तुमच्या बंद नशिबाचे द्वार सुद्धा भगवंत उघडणार आहेत. मित्रांनो, हार मानू नका, दुःखी राहू नका. भगवंत आपल्या पाठीशी आहे हा ठाम विश्वास जर का तुम्ही ठेवला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासणार नाही. सहमत असाल तर माझा देव महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.